स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तर आम्हाला रेस्क्यू कॉल आलेला आहे इथे आशियाना क्लबमधून. आशियाना क्लब म्हणजे ते पोलीस क्वार्टर आहे आपल्या चपराशी पुढ्या पुढे. तर चला मित्रांनो, तिथं बघू आपण कोणता साप आहे. तर तिथे गेल्यानंतर माहीत पडते. आणि आज आपल्यासोबत पण आहे ओम वानखडे, आपला मित्र सर्पमित्र ओम वानखडे आणि मिलिंद जटाले पण आहे. तर चला मित्रांनो, तिथे गेल्यावर बघू आपण, पटकन जाऊ कोणता साप आहे वगैरे. तर चला,
तुम्ही व्हिडिओ पाहत
काय म्हणणार आहे
हो बोलला ना मध्ये.
आशियाना क्लब मध्येच आहे ना?
हा
हर्षल दादा कलाने हे कुठे राहते?
ते बाहेर आहे म्हणा.
आला नाही.
आलो रे,
अंदर आता काय
आलो ना, पुरत अंदर आलो ना. अजून किती अंदर येऊ? दाखवलं असतं. हा, तिथं तिथं साहेबांना काय पडला ते तिथं
मांजर गिंजर आहे ते मेलेली.
काय करतो ते?
मांजर आहे,
उतर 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 ना तर.
मेली आहे.
मेली आहे ना.
तिकडे म्हणते तो समोर होतो.
हे का आता पल्सर. आम्ही पोचला लोकेशनवर.
हा दिसली.
याला आशियाना क्लब म्हणते. हे आशियाना क्लब आहे आणि इकडेच कुठेतरी साप निघाला आहे म्हणते.
खाली उतरतो. कुठं तो
कुठे आहे? तर ह्या इकडे आहे म्हणते. चला मित्रांनो, इकडे आहे.
दाखवत तो मिलिंदच्या पहिले.
अबे काय माहित, माझ्या मम्मीला दिसला, मी अंदर होतो, काय माहित आहे ते दिसली म्हणते आता येताना अशी घुसली तिथं. मम्मी रडून राहिली काय व्हिडिओ काढत राहिला होता.
चला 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 चला.
अरे रेस्क्यू रेस्क्यू टीम मेलीच भंडऱ्या.
सामान आहे
हो,
कुठं आहे?
काय इकडे गॅलरीत पायावर सोफा हटवर तो
कुठं गेले ते बाहेर जागा आहे का चालत्या भेटले?
त्या साईडले पुरं गयाट आहे पुरा.
सोपा काढू, सोपा काढू.
हा
सोप्याच्या मांग आहे नाही.
खोलते गॅलरी.
कूलरही आहे रे तिकडे. तिकडे आहे, गॅलरीच्या तिकडे आहे.
तिथं ते हे ठेवलेलं आहे, तिथं ते बरडा गिरडे बकेट पडली म्हणते. माझ्या मम्मीला दिसला काय मम्मी मम्मी आहे म्हणते आता.
गॅलरीत आहे का?
काय माहित तुले
चेक करून घेऊ आपण कुठं आहे की तिकडे आहे का.
नाही काढून देतो तुला सामान.
काय
सोपं सोपं
तर हे उघडते कसं मग?
हा उघड ना ते तिथून उघडून द्या राव.
ते घेऊन.
मला
अबे इथं सापाचं काही सांगता नाही. तिथं पायावर त्या फरडा फरडा खाली पण फरडा ते बकेट गिकेट तेव्हा ते बकेट पडली म्हणते म्हणून राहिली मला.
हे पाईपाले तर नसं हे झाला,
मी तेच म्हणून राहिलो हवेच्यानं झालं असं काही
पाईप गिपी तसाच दिसते ना तो सापासारखा.
आहे काय?
बाहेर जायला जागा आहे ना काका, मग इथून डायरेक्ट अशी बाहेर जायला जागा डायरेक्ट बाहेर.
हम्म? हो का, बाहेर गेला मग तो, हे पडल्याबरोबर रिटर्न झाला तो.
हम्म. त्याला आवाज आला असेल, जागा काही भेटली ना त्याला अंदर यायला, बाहेरच्या बाहेरच निपटला मग.
एकदम आली झोपून डायरेक्ट एवढं चिल्लावत असते काय साप दिसला खाऊनच राहिला तसा काही गॅलरीत एवढं चिल्लावत राहिले बाहेर.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र आणि सर्पमित्र. तर आम्हाला नाही का आज स म्हणजे संध्याकाळच्याच टाईमला आशियाना क्लबमधून एक रेस्क्यू कॉल आला होता. तर आम्ही तिथे गेलो, तर आम्ही तिथं बघितला साप. आधी तर आम्हाला काही मिळाला नाही. मग आम्ही ना थोड्या वेळानंतर आम्ही बस निघायचा प्रयत्नातच होतो, तेवढ्या वेळेत लाईन गेली आणि तो साप त्या काकूंच्या किचनमध्ये गेला होता, म्हणजे हॉलमधून किचनमध्ये, आणि लाईट पण गेली होती. मग त्या कारणानिमित्त आम्ही ना काही व्हिडिओ बनवू नाही शकलो. तर आता मिलिंद दादाच्या हाती आता वर्णित साप आहे, तर तुम्हाला दाखवतो. तर मिलिंद दादा तुम्ही साप खोलून दाखवून द्या. हा धामण जातीचा साप आहे, याला रेड स्नेक म्हणतात इंग्लिशमध्ये. तर मिलिंद दादा काढून आता दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो बघून घ्या तुम्ही, धामण धामण जातीचा साप आहे, याला रॅट स्नेक म्हणतात. बघून घ्या तुम्ही. म्हणजे रॅट स्नेक याला याच्यासाठी म्हणतात की हा उंदीर खायला, म्हणजे याला उंदीर खूप जास्त आवडतो खायला, तर त्या कारणानं हा घरात घुसतो.
बघा,
बघून घ्या तुम्ही. मिलिंद दादा किती फुटाचा असेल तरी पण?
हा साडेचार पाच फुटाचा.
साडेचार किंवा पाच फुटाचा आहे म्हणते आता मिलिंद दादा.
साडेचार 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 साडेचार.
कुत्र्याला बघून तो थोडा ॲग्रेसिव्ह झाला आहे.
तरी पण तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा, आता लाल दिसते.
बघून घ्या,
हे बघा,
कथ्या कलर मध्ये साप राहतो, म्हणजे डार्क मध्ये, आणि खालची साईड याची थोडी पिवळी पिवळसर राहते, शेपटीची साईड.
हे बघा, हे बघा.
तर तुम्ही बघून घ्या, ते कुत्र्याला पाहून हे राहिले, ते भिव राहिलं. हड. तर तुम्ही बघून घ्या मित्रांनो, हा धामण जातीचा बिनविषारी साप आहे. आम्ही जसं हातात करत आहे, तुम्ही असं घरी कधी ट्राय नका करता. हे मिलिंद दादाचा खूप मोठा एक्सपिरियन्स आहे म्हणून ते सापाला डायरेक्ट हात लावतात. नाही तर कोणी कोणी लहान लहान लेकरं किंवा मोठे पण यांचं बघून डायरेक्ट सापाला हात नाही लावायचा, कारण याच्यात रिस्क राहते. आम्ही तुम्हाला सांगण्यासाठी, म्हणजे तुम्हाला काही माहिती मिळण्यासाठी आम्ही साप बाहेर काढून दाखवतो, म्हणजे तुमच्या इथे आढळला कधी समोर मागे तर तुमच्या लक्षात राहील. तर आता आपण स्नेक आता रिलीज करायला जाणार आहे, तर तुम्ही फक्त व्हिडिओ वॉच करत राहा. धन्यवाद.
तर मित्रांनो, आता आम्ही रिलीज पॉईंटवर आलो आहे. तर आमच्याकडे आता धामण जातीचा बिनविषारी साप आहे. तर आता आम्ही त्याला रिलीज करणार आहे. चांगल्या निसर्गात मस्त हवेशीर वातावरणात त्याला सोडणार आहे. तर आपल्या इथे कुठे पण साप आढळला अमरावती किंवा अदर सिटीत पण, तर आपल्या इथे कुठला पण सर्पमित्र असेल तर त्याला कॉल करा. नसेल तर आपला मिलिंद दादाचा नंबर तुम्हाला स्क्रीनवरती मिळूनच जाणार. तर मित्रांनो बघा तुम्ही, आता आम्ही स्नेक रिलीज करणार आहे. याला मारायचं नाही, कारण हा पर्यावरणा पर्यावरणासाठी खूप आवश्यक राहतो. शेतकरी तर हे उंदीर वगैरे खायसाठी, म्हणजे आपल्या वावरात जे पण कीटनाशक जे पण प्राणी असतात ते हे बिनविषारी साप खाते, त्यामुळे. तर मित्रांनो, मिलिंद दादांनी साप आता हाती काढला आहे, तर तुम्ही बघून घ्या. आता मिलिंद दादा याला सोडणार आहे. शांत मस्त निसर्गात आता तो त्याचं जीवन जगणार. याला मारून काहीच फायदा नाही आहे. आता तुम्ही बघू शकता, आता तो पण त्याच्या लाईफमध्ये आता खुश राहणार. तर मित्रांनो, आपला तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच असेच जर का तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असणार तर आपली बेल आयकन ऑलवर करा. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल.